एज्युकेशन पॉईंटमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण जर चॅनलला नवीन असाल तर की चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली परीक्षा जवळ आलेली आहे. आपण पहिल्या तासिकेमध्ये आता ह्या ठिकाणी स्वाध्याय 12.2 आपण बघितला. आपण ह्या ठिकाणी आता स्वाध्याय 12.3 आपण या ठिकाणी काय करणार आहोत, पाहणार आहोत. चला सगळ्यांनी लाईव्ह यायचे. 9 प्रश्न आहेत ह्या स्वाध्यायामध्ये. एकदम उत्कृष्ट पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही पण छानपैकी नीट समजून घ्यायचे, कारण आता परीक्षा जवळ आलेली आहे. आपल्याला अभ्यास आता चांगलाच करावा लागणार आहे, कारण वेळ खूप महत्त्वाची आहे. एकदा वेळ गेल्यानंतर काही करता येत नाहीये, त्यामुळे वेळेला किंमत नक्की द्या. ठीक आहे. तर पहिला प्रश्न आपला ह्या ठिकाणी सुरू झालेला आहे. पहिला प्रश्न बघा. ओके, आपण नवोदय प्रवेश परीक्षा, त्याच्यानंतर स्कॉलरशिप, सगळ्या अभ्यास एकत्रित करतोय. चला पहिला प्रश्न. ओके, तर काय आहे पहिला प्रश्न बघा. 270.00 रुपयांचे किती टक्के रुपये 72.90 होतात, असा प्रश्न त्यांनी आपल्याला केलेला आहे. What percent of 270.00 is 72.90. Okay, प्रश्न पाहिल्यानंतर खूप किचकट वाटतोय, अवघड वाटतोय. काही अवघड नाही आहे, इतकं जास्त काही जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. तर बघा पोरांनो, सगळ्यात महत्त्वाचं, आता ते तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं, चहा ची चे जर असं असेल तर आपण काय करायचं, डायरेक्ट गुणाकाराचं चिन्ह घ्यायचं. चला करूया आपण प्रश्नाला सुरुवात सोडवायला. झालं. आता दशांश चिन्हाच्या पुढे 2 0 आहेत, म्हणजे ह्याला काही लिहिलं काय नाही लिहिलं तर तरीही ह्या ठिकाणी आपल्याला ह्या संख्येची किंमत बदलणार नाही आहे. बघा रुपयांचे आता किती येत है ना, किती किती टक्के टक्के रुपये 72.90 होतात, असा प्रश्न केलेला आहे. खूप सोपा प्रश्न आहे, बिलकुल टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आता आपण याला काय करू, आपल्या भाषेमध्ये लिहूया. हे बघा, 270 पॉईंटच्या पुढे 0 घेतले काय नाही घेतले काय, काही फरक पडत नाही आहे. ठीक आहे. रुपयांचे आता कितीच्या ऐवजी आपण काय घेऊ, एक्स घेऊ. हे टक्के हा शब्द म्हणजेच कसं असं आपण लिहितो, बरोबर की नाही. आणि पुढे नंतर आहे रुपयाचे 72.90 होतात. चला आता आपण काय घेतलं, आपल्याला प्रश्न समजणं महत्त्वाचं आहे हो, बाकी काय होईल, प्रश्न समजणं महत्त्वाचं आहे. झालं, प्रश्नातलं जे महत्त्वाचं मार्मिक आहे ते आपण घेतलं छानपैकी. आता फक्त त्याची आपल्याला काय करायचे, मांडणी करायची. बघा 270 चा ची चे जर असेल काय घ्यायचं, गुणाकार चिन्ह, एक्सला एक्स, खाली किती 100 आणि बरोबर किती होतात 72.90.
चला मांडलं आपण, गणित झालं, मांडणी केली आपण. आता फक्त आपल्याला काय करायचं आहे? संक्षिप्त रूप करायचं आहे. खूप सोपा प्रश्न आहे. गुणिले ते भागिले, भागिले ते गुणिले. ओके, चालतंय. चला बघा, खूप सोपा प्रश्न आहे, काही नाही त्याच्यामध्ये. आता पुढं बघा बाळांनो, आपण पुढं पाहतोय. पुढं कोण आहे? 72.90. हे 100 डिवाइडमध्ये आहेत, भागिलेमध्ये आहेत. हे बरोबर चिन्हाच्या पुढे गेल्यानंतर कुठं जातात? गुणिलेमध्ये जातात. ओके, आता इकडे शिल्लक कोण राहिलं? इकडं इकडल्या साईडला शिल्लक कोण राहिलेला आहे? 270 गुणिले एक्स. ओके, झालं. काय केलं लक्षात आलं तुमच्या? म्हणजे आपण हे चाचीचे म्हटलं, इथं काय घेतलं आपण? एक्स छेद 100 घेतलेलं आहे. आता फक्त आपल्याला जे भागिले होते पुढे गेल्यानंतर काय झाले? गुणिले झाले, मल्टिप्लायमध्ये गेले. बरेच जणांनी दांडी मारले आता क्लासला सेकंडच्या. आता जे मल्टिप्लायमध्ये आहे 270, 270, ते पुढे गेल्यानंतर कशामध्ये जातील? डिवाइडमध्ये जातील, भागाकारामध्ये जातील. ओके, आता फक्त आपल्याला काय करायचं आहे? संक्षिप्त रूप द्यायचं आहे. कोणतं रूप द्यायचं आहे? संक्षिप्त रूप द्यायचं आहे. चला द्या संक्षिप्त रूप. तुम्हाला येतं का देता? ठीक आहे, देता आलं तर द्या, नाही आलं तर मी आहेच. ओके, चालतंय. बघा पुढं पटकन येत असेल तर सोडवा, नसेल येत तर राहून द्या. लक्ष द्या पोरांनो, आता एक गोष्ट काम करायचं. इथं दशांश चिन्हाच्या पुढे किती अंक आहेत? 2 अंक आहेत. आणि इथं एक वर किती शून्य आहेत? 2 शून्य आहेत. बरोबर आहे की नाही? म्हणजे ऑलरेडी दशांश चिन्हाच्या पुढे 2 अंक आहेत. आणि ह्याला जर काय केलं आपण इथं 100 100 जर मल्टिप्लाय केलं तर आपल्याला संख्या कोणती मिळणार आहे रे दादांनो? हे बघा, 7290 ही संख्या मिळेल, कारण दशांश चिन्ह 2 घरं कुठं येईल? अलीकडे येईल. झालं. आणि खाली कोण आहे? खाली हे 270. ओके, झालं. जागा आपल्याला पुरणार नाही, आपण इथं पुढे लिहायला आपण जागा करून घेऊया. झालं. करा संक्षिप्त रूप देऊन टाका. हे बघा, हे शून्य कटलं, हे शून्य कटलं. ओके, आता 229 हा कोणाचा वर्ग आहे? 229 हा वर्ग कोणाचा आहे? कोणाचा वर्ग आहे? आठवत आहे का तुम्हाला? 229. ठीक आहे. बघा आता आपल्याला काय करायचंय, ह्या 27 न कोणाला भागायचंय? 269ला भागायचं आहे. ओके, आता बघा इथं जर 269ला जर भागला आपण तर आपल्याला उत्तर किती मिळतंय? 27 मिळतंय. भागाकार करून बघा, लय खाडाखोड करण्यात काही मजा नाहीये. 27 1 27 आणि 27 दोन्ही किती होता बाळांनो? 27 दोन्ही 54. ठीक आहे, चला खाली किती राहिले? 54, ते 6 ते 10 किती? 16, 16 आणि 2 किती? 18. ते किती झाले? 189. आणि 27 सत 189. म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळालेलं आहे किती? 27. आणि मग आपण हे जे 27 आहे ना, ओके, इथं उत्तर काय मिळालं आपल्याला? 27 मिळाले इथं. आणि याच्या पुढं पॉईंट आपण 0 जरी घेतला तरी त्याची किंमत बदलते का? बिलकुलही बदलत नाहीये. म्हणजे आपला पर्याय क्रमांक 1 असा आहे, अगदी बरोबर आहे. किती सोपं होतं, किती छान पद्धतीने आपण शिकलो. पुस्तकात दिलेलं गणित जसं तसं लिहिलं, किती टक्के माहीत नाही, एक्स ग्राह्य धरलं, टक्क्याला आपण असं पण लिहितो आहे ना, हे असं या ठिकाणी बरोबर इतके होतात हे पण सांगितलेलं आहे. त्याचं मांडणी केली आपण 270 गुणिले एक्स छेद 100 बरोबर 72.90. त्याच्यानंतर हे 100 भागिलेमध्ये ते पुढे गेल्यानंतर कुठे गेले? गुणिलेमध्ये गेले. पुन्हा 270 हे गुणिलेमध्ये होते, पुढे गेल्यानंतर भागिले झाले, संक्षिप्त रूप गेलं, काटाकाटी केली, 27.0 हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. ओके, चला लाईक करा पटकन लवकर. पहिलं गणित तर झालं किती भारी पद्धतीने. चला अन्वित फुटाणे साहेब क्लास करताना व्यवस्थित नीट करा व्यवस्थित, परीक्षा जवळ आली हा, थोडं जास्त जरा अभ्यास करत जा आता. गणिताची भीती दूर अभ्यास करणाऱ्यांची, नाही तर कुणाची बी नाही आहे. हां चला पुढला प्रश्न आपण पाहतोय. एका संख्येचे 0.12% काढण्यासाठी तिला गुणावे लागेल, असा प्रश्न ह्या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, काय म्हणतोय प्रश्न हे बघा, एका संख्येचे 0.2% काढण्यासाठी तिला काय सांगितलंय तिला, ठीक आहे, काय काय बघू ते पुढचं पुढं काय आहे ते. आता ही संख्या आपल्याला दिलेली आहे, बरोबर आहे की नाही? आणि पुढं उत्तर बघा बरं, या ठिकाणी उत्तर कसे दिलेले आहेत आपल्याला ठिकाणी पुढं ABCD मध्ये उत्तर दिलेले आहे. सोपा प्रश्न आहे बाळांनो, जास्त टेन्शन घ्यायची गरज नाहीये. आता इथे काय दिसतंय? 0.12 दिसतंय आणि हे काय 100 पैकी आहे. किती पैकी आहे? 100 पैकी आहे. सोप्या पद्धती वापरायचो, अवघडात घुसायचं नाहीये. आधी पर्याय पण बघत जायचे, आपण ह्याला काय केलं तर काय होऊ शकतं. हे किती येतं, खाली किती आहे तर 100 आहेत. ओके, आता एक गोष्ट करायची, काय करायचं माहिती आहे का?
आता इथं दशांश चिन्हाच्या पुढं 2 अंक आहेत. ओके. आणि खाली जो 100 आहे ते 100 एक वर किती शून्य आहेत? अजून 2 शून्य आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण काय करतो आणि या खाल्ल्या संख्येने वरल्या संख्येला आपण भागतो, ओके, तर त्यावेळेस काय होणार आहे? अजून 2 घरं दशांश चिन्ह काय होणार आहे? डावीकडे सर्कल. सांगतो मी ते पण. तुम्ही दशांश माझं चॅप्टर बघितलं असेल ना, दशांश चिन्हाचे नियम, तिथं तुम्हाला आलं असतं ते. उत्तर काय येणार आहे आपलं? 0.0012 हे आपलं उत्तर असणार आहे. पुढं दुसरी स्टेप पण सांगतो मी तुम्हाला, काही काळजी करू नका. पर्याय क्रमांक किती? सी. दुसरी पद्धत बघा, method second, method first. Okay. आता हे आपण काय करू शकतो या ठिकाणी अशा अशा पद्धतीने सुद्धा करू शकतो. 0.2 इथे किती आहे टक्के, म्हणजे खाली आपण किती घेतले? 100 घेतले, बरोबर आहे की नाही? आता या ठिकाणी आपल्याला हे दशांश चिन्ह जर काढून टाकायचं म्हटलं तर आपल्याला ह्याला किती मल्टिप्लाय करावं लागेल? 100न मल्टिप्लाय करावं लागेल, बरोबर आहे. आणि आपण अंशाला ज्या संख्येने मल्टिप्लाय केलेला आहे, गुणवलेला आहे, त्याच संख्येने काय करायचं असतं? छेदाला सुद्धा गुणायचं असतं. मग ह्या ठिकाणी काय तयार होईल आपल्याला? 12 कसे भेटतील? एकदम दशांश गायब होईल, ठीक आहे नाही? दुसरी पद्धत सांगतोय बरं का तुम्हाला मी, माझ्याकडे तीन तीन पद्धती आहे एक एका उदाहरणाच्या. आणि खाली किती येतील रे दादांनो? खाली किती येतील रे? 10,000 येतील ना. ओके, हे 2 शून्य, हे 2 शून्य. आता त्याचं काय करायचं आपल्याला? संक्षिप्त रूप द्यायचं. मग कसं रूप देताल बघा पुढं. मी डायरेक्ट भागाकार खाली लिहितो. हा, मला सांगा 10,000च्या पाड्यामध्ये 12 आहेत का? नाही आहेत. इथं 0 घेतला, पॉईंट घेतला, इथं 0 घेतला. 10,000च्या पाड्यामध्ये 120 आहेत का? नाही आहेत. इथे एक 0 घेतला, पुन्हा इथे एक 0 घेतला. 10,000च्या पाड्यामध्ये 1200 आहेत का? ओके, आहेत का? नाही आहेत. पुन्हा इथे एक 0 घेतला, इथे एक 0 घेतला. आता 10,000च्या पाड्यामध्ये 12,000 आहेत का? नाहीत. पण त्याच्या अगोदर आहे ना कोण? 10,000 एक 10,000 आणि पुन्हा नंतर 10,000 दोन्ही किती? 20,000. पुढं काही शून्य द्यायची गरज नसते. आलं का नाही तेच उत्तर? म्हणजे ही पद्धत वापरून सुद्धा तुम्ही काय करू शकता, हे गणित सोडू शकता. पण ही वरली पद्धत तुम्ही दशांश चिन्हाचं जे चॅप्टर आहे तिथं जर माझे बेसिकच्या जर नोट्स बघितल्या तर तुम्हाला इतकं सोपं जाईल हे की पण विषयच नाही आहे. चला पुढला प्रश्न.
चला, तिसरा प्रश्न आहे. हा, करा प्रयत्न, कोणाला येत असेल तर, नसेल तर मी आहेच. चला करा, कोण प्रयत्न करते? घनश्याम, मानवीत. चला कोण आहे? हा, स्वाती आहे. त्याच्यानंतर कोण दिसतोय अजून? चला राजू आहे. ठीक आहे, ओके बेटा. चला पुढला प्रश्न बघा, काय सांगितले तर आपल्याला या प्रश्नामध्ये 5चे 50% अधिक 50चे 5% ची किंमत, असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी केलेला आहे. खूप सोपा प्रश्न आहे. प्रश्न ठेवायचा तुम्हाला पाहायला, बरं ठेवतो. हां बघा तुम्ही व्यवस्थित. आता काय करायचं माहिती आहे का, सगळ्यात अगोदर हे बघा, ह्याला सोडून घेऊ आपण. चाचीचे म्हणलं की गुणाकार, हे बघा 50 छेद किती 100. ओके, आधी ह्याला सोडून घेऊ आपण, मस्त त्याची बेरीज करू आणि मग पुढं काय होईल आपल्याला सोडवायला पण सोपं जाईल. ठीक आहे, आता ह्याला आपण काय करू, छानपैकी अंश अंशाचा गुणाकार करू. किती येईल गुणाकार? 50 5 250 भागिले किती आहे खाली 100. हे कोणतं इक्वेशन 1 नंबर झालं. ओके, आता दुसऱ्याला घेऊ आपण. दुसरं काय आहे, 50 चे म्हणजे काय आहे गुणाकार टक्केवारी 5 छेद 100. इथं सुद्धा काय होतंय 250 छेद किती 100. हे काय आहे 2 आहे. बघा किती सोपं आहे छानपैकी गणित. कधी दिवा केला का आपण काहीच केलं नाही. आता आपण काय करूया मस्तपैकी ॲडिशन. कुणाची ॲडिशन करायची बाबांनो? ॲडिशन 1 अँड 2. आपण 1 आणि 2ची बेरीज करू. चला त्याची बेरीज करायची मस्तपैकी, ठीक आहे नाही. किती हे 250 छेद 100 अधिक हे किती आहे 250 छेद 100. ओके, आता पुढं काय होतंय बघा, तेच आपला नियम दशांश अपूर्णांकाचं चॅप्टर. आता छेदामध्ये काय आहे, 1 वर इथं 2 शून्य आहेत, इथं पण 1 वर 2 शून्य आहेत. मग ह्या 100 जर ह्याला भागलं, ओके, तर भागाकार किती होतो माहिती आहे ना. इथं काय होतं, इथं 2 शून्य आहेत, म्हणून आपण काय करायचं, उजवीकडून डावीकडे 2 अंक सोडून काय करायचं असतं, शून्य हे काय दशांश चिन्ह द्यायचं असतं. झालं, याचा हा आपल्याला हा भागाकार मिळाला. पुढचा सुद्धा आपल्याला काय मिळणार आहे, 2.50 मिळणार आहे. का 100 न भागले ना, याच्यावर 2 शून्य आहेत, मग इकडे 2 अंक सोडायचे, 1 2 इथं चिन्ह, 1 2 इथं दशांश चिन्ह. ओके, आणि इथं काय बाबा 2.50 2.50, अडीच आणि अडीच किती होणार, 5 होणार. ओके, आहे का पर्यायामध्ये आपलं 5 उत्तर? बघा हे बघा इकडं आलं करेक्ट. किती सोपं आहे रे, किती सोपं आहे. चला चौथा प्रश्न, चला सोडवा चौथा प्रश्न. किसमें कितना है दम देखते हैं हम. अरे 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 अरे, लांब गेली बाबा पेन्सिल. चला सोडवा. इधर आ तू, इधर आ, इधर आ. चला कोणी सोडलंय? लाईक करा ना यार प्लीज लवकर. किती अंतरात अडतोय राव तुमच्यासाठी मी. लाईक तो बनती यार. चला बघा पुढं काय काय केलंय ते. काय प्रश्न? 20% 40% आहे की नाही किती, असं आपल्याला प्रश्न केलेला आहे. किती सोपा प्रश्न आहे, एकदम सोपे प्रश्न आहेत, काहीच नाही याच्यामध्ये. बघा मग आपण काय करायचं, 20% म्हणजे याच्या खाली किती असणार? 100 असणार. 100ला 20 है ना, त्याच्यानंतर 100ला 40 आहे का नाही, आणि बरोबर किती, हे सोडलं की आपल्याला त्या क्वेश्चन मार्कचं उत्तर मिळेल. बघा करा काटाकाटे, करा संक्षिप्त रूप लवकर. चला पटकन फास्ट. चलो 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 जल्दी. बघा नीट व्यवस्थित अपूर्णांकाचा गुणाकार आहे. संक्षिप्त रूप करू आपण. खाल्लं एक शून्य कटलं, वरलं एक शून्य कटलं, खाल्लं पण एक शून्य कटलं, वरलं पण एक शून्य कटलं. आता वर शिल्लक कोण राहिलं नीट बघा व्यवस्थित. हा, वर कोण आहे शिल्लक बघा. हिरवा पेन घेऊ, हिरवा हिरवा कुठे रे हिरवा, हे हिरवा. बघा बाळांनो, आता वर काय आहे शिल्लक? वरती कोण आहे? 2 गुणिले 4 आणि छेदस्थानी कोण आहे तर 100. ओके, म्हणजे इथं पुढं काय होणार रे बाळांनो? हे बघा 8 छेद 100. ओके, आणि 8 छेद 100ला आपण कसं लिहितो, कसं लिहितो माहिती आहे तुम्हाला? 8 छेद 100 म्हणजेच काय रे, म्हणजेच आपण ह्याला कसं लिहितो माहिती आहे ना, 8%. ओके, आहे का पर्यायामध्ये उत्तर? बघा तिकडं पर्याय क्रमांक ये. किती सोपं आहे, आहे का नाही सोपं? एकदम सोपं चॅप्टर आहे, पण कुणाला जे अभ्यास करतात त्यांना सोपं आहे, कुणाला बी सोपं नाही हो. चला पुढला प्रश्न. चला 5 नंबरचा प्रश्न आपण पाहतोय. पुढीलपैकी कोणत्या टक्केवारीची किंमत 135% बरोबर आहे? Which of the following is equal to 135%. Okay, चला खूप सोपा प्रश्न आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं ह्या ठिकाणी 135 135 आहे ना, ह्याच्याबरोबर कोण इक्वल आहे खालीलपैकी, असं आपल्याला त्यांनी ठरायचं सांगितलेलं आहे. बघूया आता ह्याच्या बरोबरचं पाहिजे आपल्याला. आपण आता ह्या ठिकाणी बघा पर्याय एक आहे तो जशाच तसा दिलेला आहे. बरेच विद्यार्थी इथंच चुकतात आहे की नाही, त्याचा विचार करायचा नाही, त्याला म्हणायचं तू तसाच राहा बाबा, तुझ्या काय आम्ही वाटा जात नाहीये. चला याचा विषय संपला. त्याच्यानंतर 27/20% असं म्हटलेलं आहे त्यांनी, बरोबर आहे की नाही. आता बघू बरं आपण या ठिकाणी बघा बरं, 27 5 135 आहे ना, आणि त्याच्यानंतर काय बाबा 20 5 100. अरे बी पर्याय आपला येतोय, मग आपण बी पर्याय काय करूया, मस्तपैकी चेक करून बघूया. आपण बी पर्याय काय करू, चेक करून बघू. 27 छेद किती आहे रे दादांनो, 27 छेद किती दिलंय 20, आणि पुढे टक्क्याचं चिन्ह दिलेलं आहे. बघू आपण पुढं पुढं काय काय होतंय ते. चलो बघूया. 27 बरोबर पाहिजे ना आपल्याला, बरोबर. 27 छेद 20, ह्याला आपण किती गुणलं, 5 ने गुणलं, ह्याला आपण 5 ने गुणलं, आपल्याला बरोबर किती मिळणार आहे, 135 छेद किती मिळणार आहे आपल्याला, 100. म्हणजेच कोण आहे रे, 135% आहे. अरे आपल्याला पर्याय क्रमांक कोणता मिळाला, बी मिळाला. पण एवढं सांगून झालं का उत्तर आपलं? नाही. हे कसं आलं त्याच्या आता मी तुम्हाला काही सूचना सांगतो. बघा सूचना लक्षात ठेवा बरं का, ऑदर नॉलेजमध्ये. अपूर्णांकाच्या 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 अंशाला व छेदाला कोणत्याही शून्योत्तर, शून्य सोडून बरं का, कोणत्याही शून्योत्तर संख्येने भागले अथवा गुणिले असता त्या अपूर्णांकाच्या मूळ किमतीत बदल होत नाही. लक्षात ठेवायचं बाळांनो, हे नियम म्हणजे काय, नियम नाहीत भाऊ, लय भारी नियम आहे ते. म्हणजे आता अपूर्णांकाच्या अंशाला छेदाला कोणत्याही शून्योत्तर म्हणजे शून्य सोडून ना कोणत्याही संख्येने भागले अथवा गुणले तरी त्या अपूर्णांकात कोणताही बदल होत नाही, त्याची मूळ किंमत जशाच तशी राहते. मग आता इथं काय आहे 27 छेद, आता ह्या ठिकाणी आपण बघा इथं जर बघितलं आपण 35 छेद 100 आहे, बरोबर आहे की नाही. आता ह्या 35 छेद 100ला काय केलेलं आहे, 5ने भागलेलं आहे. मग इथं किती मिळालं आपल्याला, 27 छेद 20 मिळालेलं आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी ह्या 135% त्याला आपण 5ने भागला अंशला आणि छेदाला 27 छेद 20 मिळालं आहे. म्हणजे ह्या ठिकाणी ह्याच्याशीच रिलेटेड जो अपूर्णांक आहे तो कोण आहे, 27 छेद 20 आहे. आणि म्हणूनच याचं उत्तर कोणतं आहे, 27 छेद 20%. ओके, आलं लक्षात? हे नियम लक्षात ठेवायचा बरं का, तुम्हाला नक्की कामाला येईल. चालतंय. कसलं भारी वाटतंय है ना, स्क्रीन कसं काय दिसते भारी एकदम जबरदस्त. आज आहे का काही डोळ्याला त्रास वगैरे काहीच नाही आहे. डिझाईन काढली सरांनी भारी. हे अजून पण इथे एक.